मुंब्र्यातील एम एम व्हॅली या ठिकाणी एका ग्राहकाने ब्लिंकेट या ऑनलाईन सेवेद्वारे चिकनची ऑर्डर केल्यानंतर डुकराचं मांस या ठिकाणी आढळल्याने जमावाने ब्लिंकेटच्या गोडाऊनची तोडफोड केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा परिसरातील एम एम व्हॅली या ठिकाणी ग्राहकाने चिकनची ऑर्डर ऑनलाईनरित्या दिली होती. ब्लिंकेट नावाच्या ऑनलाईन सेवेद्वारे ही ऑर्डर करण्यात आली होती. मागवलेल्या या ऑनलाईन पदार्थामध्ये संबंधित ग्राहकाला संशय आल्यानंतर त्याने ब्लिंकेटच्या गोडाऊनमध्ये जाऊन या प्रोडक्टविषयी जाब विचारलाय. ग्राहकाला या ऑर्डर केलेल्या चिकनमध्ये डुकराचं मांस आल्याचा संशय आला. या ऑनलाईन सेवा पुरवणाऱ्या कर्मचाऱ्यांना याबाबत त्यांनी विचारणा केली आहे. त्यावेळेस कर्मचाऱ्याला देखील आपण कोणते प्रोडक्ट सेल करतो याची कोणतीही पूर्वकल्पना नव्हती. त्यामुळे जमलेल्या जमावाकडून या गोडाऊनची तोडफोड करण्यात आली आहे आणि या ठिकाणी पोलिसांनी धाव घेत परिस्थिती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न देखील केला आहे.
आपल्या इथे एम एम व्हॅली म्हणून एरिया आहे, तिथे नाईस वर्ल्ड म्हणून एक प्रोजेक्ट आहे. तिथे दुकान आहे ब्लिंकिट जे ॲप चालवतात, त्याच्यातमध्ये होम डिलिव्हरी सगळे प्रॉडक्ट दिल्या जातात. तर सुफियान नावाचा मुलगा आहे, त्याने चिकन फूड पॅकेट बोलवलेलं होतं, पॅकेज फूड. तर त्याच्याऐवजी पोनचं दिलं गेलं असं त्यांचं म्हणणं होतं. तर जो डिलेवरी बॉय वगैरे आहे, जो रायडर आहे आणि जो ऑर्डर करणारा आहे, सर्व एकाच समाजाचे आहे. कोणाच्याही कोणाच्या भावना दुखवण्याचे हेतू नव्हता. तर तिथले जे मॅनेजर आहे आम्ही त्यांना बोलवलं आणि काही समाज बांधवांना बी बोलवलं ज्यांचे गैरसमज झाले होते, त्यांची एकत्र मिटिंग घेतलेली आहे. त्यांचे गैरसमज दूर झालेले आहेत आणि जे मॅनेजर आहेत त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की यापुढे असे वादग्रस्त प्रॉडक्ट आम्ही इथे ठेवणार नाही आणि आमच्या ॲपवरनं पण ते काढून टाकणार आहोत. त्यामुळे या भविष्यात असा वाद निर्माण होणार नाही. आणि सर्वांनी विनंती केलेली आहे की जवळजवळ अडीचशे मुलं त्या एका दुकानावर इथे त्यांचं कुटुंब चालवतात, तर त्यांच्या रोजगारावर गदा येऊ नये त्यासाठी त्यांनी आपसी समझोता केलेला आहे. त्यांचे गैरसमज एक दुसऱ्याबाबतचे दूर झालेले आहेत. तर चुकून कोणी काही अफवा उठून समाजातील वातावरण बिघडू नये. आपलं मुंब्रा हे अतिशय शांतताप्रिय गाव आहे. कोणा कोणाच्या भावना दुखत नसतात. सर्व समाज बांधव जातीय तेढ निर्माण होऊ देत नाही. अतिशय बंधुभावाने राहतात सर्व जाती धर्माचे लोक. त्यांनी सर्वांनी बंधुभाव बा प्रमाणेच राहावं आणि विनाकारण आपल्या गावातलं वातावरण खराब करू नये असं मी सर्वांना विनंती करतो.